नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळणार होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आम्ही सगळ्यांना कांदा निर्यात बंदी हटवावी अशी मागणी केली होती. काहीही करा आणि कांदा निर्यात खुली करा अशी मागणी केल्याचे मत दिंडोरीच्या खासदार भारती पवार म्हणाल्या. या निर्णयामुळे कांद्याला चांगला भाव मिळेल, ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा निर्णय असल्याचं मत भारती पवार यांनी व्यक्त केलं आहे. सरकारनं कांदा निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय घेतल्यानंतर भारती पवार या ठिकाणी बोलल्या होता. होय, डी जी एफने काढलेल्या नोटिफिकेशनमध्ये स्पष्टता आहे की किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन असणार आहे. पर मेट्रिक टनामुळं आता कोणीही मनात संभ्रम बाळगू नये. निर्यात पूर्ण खुली झाली आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या सगळ्यांचे आभार मानते असं सुद्धा त्या म्हणाल्या आहेत. आता या ठिकाणी आवक वाढली की असे निर्णय घेतले जातात. गेल्या पाच वर्षापासून मी कांद्यावर काम करत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की कांद्याला पंधराशे ते दोन हजार रुपये भाव मिळावा. आवक वाढली की असे निर्णय घेतले जातात. आताही आवक वाढल्याने हा निर्णय घेण्यात आला असल्याचं भारती पवार म्हणाल्या. आता एम ए पी लावल्याने शेतकऱ्यांना दर मिळेल. शेतकऱ्यांकडून चांगल्या दराने माल घेतला जाईल असंही म्हणाल्या. आता शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळतील. कांद्यावर निर्यात शुल्क आकारल्याच्या मुद्द्यावरून विविध शेतकरी संघटनांनी सरकारवर जोरदार आरोप केले होते. निर्यात बंदी हटवली पण दुसरीकडे निर्यात शुल्क लावले आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केल्याचा आरोप शेतकरी संघटनांनी केला होता. यावर बोलताना भारती पवार म्हणाल्या की कांद्याचे भाव वाढले आहेत. शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळतील. निर्यात शुल्क नाही, एम ए पी टाकली आहे. या निर्णयामुळे विरोधक नाराज झाले असतील, दुखी झाले असतील की निर्यात खुली झाली आहे असंही भारती पवार म्हणाल्या. आमचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.